Audio Jungle.
झालं, आता काम सुरू करायचं.
ए भाऊचा फोटो घ्या, ए फोटो घ्या भाऊचा.
फोटो काढायचा. नाही, बरोबर जाऊ द्या.
इकडून असं उभं राहून
ती साईडला काढ ना ती.
मग तू काढ ती पाया खालचं काढ,
काढा सगळं बाजूला.
लय नारळ संपला सर, पण खडी साखर
काय पाहिजे
मामाला?
एकच जण फोटो.
फोटो काढायचा.
इकडे या भीमराव.
आता ना खराब झालेला आहे माझ्या
साईडला.
पायावर.
जाऊ दे, बसलं फोटो. बंधूंनो, आज या ठिकाणी जिल्हा नियोजन समिती योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमाती सामाजिक न्याय विभाग अंतर्गत मौजे जलालपूर येथे खिलारे झगडे हाके रसाळ मोरे या वस्तीसाठी सिंगल फेज DP light रुपये रक्कम 17,81,000 लक्ष निधी दिल्याबद्दल माननीय खासदार सुजय दादा विखे पाटील यांचं आमच्या जलालपूर ग्रामस्थांच्या वतीने, जलालपूर ग्रामपंचायत वतीने अंतकरणापासून असं आभार व्यक्त करतो. जवळजवळ गेले 10-20 वर्ष आम्ही ह्यासाठी संघर्ष करत होतो. गावापासून जवळजवळ 4-5 किलोमीटर ही वस्ती आहे. रात्रीची आमची येण्या जाण्याची बिलकुल गैरसोय नव्हती, गैरसोय होत होती. या ठिकाणी आम्ही खासदार साहेब यांना ग्रामपंचायत मार्फत पत्र दिलं होतं. त्या पत्राचा पाठपुरावा आमचे सगळे कार्यकर्ते आम्ही सगळ्यांनी केला. खासदार साहेब यांनी आम्हाला भरगच्च असा निधी दिला आणि या ठिकाणी आमचा अंधार, आमच्या वस्तीवरील अंधार नाहीसा केला. त्याबद्दल खासदार साहेब यांना त्याचे मन अंतकरणापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो.